तरुणींना राजकारणात व्यासपीठ देण्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेस या संघटनेची स्थापना त्यांनीच केलेली आहे. स्त्री भ्रूण गर्भपात हुंडा पद्धती.
पाहिजे. यावेळी भारताने मोठा निर्णय घेतला. ज्यांना असं वाटत होतं 400 पार वगैरे करतील, त्यांना 240 वर थांबवले आणि 40-50 अशा सीट आहेत जिथे खरंच निवडून आलेत का नाही किंवा कुछ तो गडबडे अशा आहेत, म्हणजे खरं 190 200 वरच ते अडकले. पण ठीक आहे, सरकार आलंय त्यांचं, त्यांनी काम करावं. पण महाराष्ट्रामध्ये आपल्याला सरकार बदलावं लागेल. याचं कारण असं की महागाई आहे का? महागाई आहे की नाही? आहे. बेरोजगारी वाढते का नाही? वाढते. भ्रष्टाचार आहे का नाही? आता भ्रष्टाचाराबद्दल मी तर दिल खोल के बोलते, मला काही प्रॉब्लेम नाही. एक तर मी कुणावर भ्रष्टाचाराचे आरोप केले नाही, मी कधीच कुणावर आरोप करत नाही. ज्यांच्यावर केले त्यांनी त्यांचं बघून घ्यावं, आणि ज्यांच्यावर केले त्यात सगळे काश्मीर टू कन्याकुमारी सत्तेमध्ये आहेत. त्याच्यामुळे सगळे म्हणतात ते भारतीय जनता पक्ष आरोप करतं, नंतर वॉशिंग मशीन मध्ये घालतंय आणि मग पद देतंय. असा भ्रष्टाचार आपल्याला चालणार आहे का आपल्या देशात? या भ्रष्टाचाराला नाकारायची वेळ आली. आपल्याला सगळ्यांना रस्त्यावर खड्डे बसतात की नाही? एसटी वेळेवर येते का नाही? तुम्हाला सगळ्यांना एसटी मोफत दिली आहे ना? मी एकदा गावात गेले होते एका, आणि मी गावात विचारलं, का ग पोरींनो एसटी मोफत आहे का? ती म्हणली हो आहे. म्हटलं मग आनंदी का? त्या म्हणल्या नाही. म्हटलं का? ते म्हणले एसटीच येत नाही वेळेवर. म्हणजे एसटी मोफत केली आहे, पण त्या प्रायव्हेट गाडीने आम्ही जातो दुसऱ्या जणी सगळे मिळून. मोफत करून आमच्या पदरात काय मिळालं? काल तर भोरला तो फोटो टाकणार आहे मी फेसबुकवर, बघा 2 दिवसांनी. भोरला तर अशा गाड्या आहेत की एसटी मध्ये बसतात छत्री घेऊन, सगळ्या छत्री सगळ्या आमच्या भोरच्या बसेस गळत आहेत. 2-2 तास मुलं एसटी स्टँडवर उभी असतात, कारण का मुलांना वेळेवर एसटी येत नाही. मी शब्द तुम्हाला देते, रेकॉर्ड करून ठेवा, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही कितीही निधी लागला तर पहिली यंत्रणा नीट करू, ती म्हणजे महाराष्ट्र राज्यातली एसटी ही वेळेवरच तुमच्यासाठी येईल, याच्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही करू. आमचं आता पुण्याला जाता ना मेट्रो बघता, मेट्रोला 18,000 कोटी रुपये, किती? 18,000 कोटी, त्याच्यात किती शून्य हेही आपल्याला माहिती नाही, पण 18,000 कोटी रुपये मेट्रोसाठी दिले. 500 कोटी, 18,000 कोटी ते 500 कोटी तुम्ही एसटीला देऊ शकत नाही. 500 आम्ही फार नाही मागत, पण एसटीला ह्यांच्याकडे द्यायला पैसे नाही, पण मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टसाठी ह्यांच्याकडे पैसे. जिथे मोठा कॉन्ट्रॅक्ट तिथे हे सरकार पुढे. अशा अंगणवाडी सेविकांना पगार वाढ दिला नाही, वेळेवर पगार येतो नाही. संजय गांधी निराधार योजनेचे वेळेवर पैसे आहे का सागर इकडे?
कुठे आहे सागर? ए, संजय गांधी निराधारचे पैसे वेळेवर येतात का? किती वेळा मला सारखं सागरचा फोन आला की समजायचं की पैसे नाही आले. एक महिना उशीर झाला की याची मला कटकट, भुंगा कानाला लागतो, ताई पैसे नाही आले, ताई पैसे नाही आले. अरे हो, करते माझ्या खिशातून नाही, सरकार आहे, सरकार पण खिशातून देत नाही. कोणी कुणावर उपकार करत नाही. आणि लोक येऊन सांगतील की असं करा तसं करा, आम्हीच केल्यावर हे सगळे, असं काही नसतं. सगळी सरकार चांगलं काम करतात. संजय गांधी निराधार योजना केली तेव्हा आम्ही कधी म्हणलो का तुम्हाला की आमच्या शेजारचं बटन दाबा नाही तर पुढे त्यांना पैसे मिळणार नाही, असं काही नसतं. जर चांगले सगळी सरकार सगळे कमी जास्त प्रमाणात चांगलं आणि वाईट काम करत असतात. माझं यांची वैयक्तिक काही कुणाची लढाई नाही, पण तुम्ही पैसे खाल्ले तर मी तुमच्या विरोधात लढणार, तुम्ही महागाई वाढवली मी तुमच्या विरोधात लढणार, तुम्ही आशा अंगणवाडी महिलांना पैसे वेळेवर दिले नाही मी तुमच्याशी लढणार, आणि आशा आमच्या संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वेळेवर आले नाही तर मी सरकारशी लढणार. आणि यांच्याकडे सगळ्यासाठी पैसे येतो, मग ह्याच कामांसाठी कसे पैसे येत नाही? मोठा ब्रिज बांधायला यांच्याकडे पैसे येतात, त्याच्यासाठी पैसे आहेत, पण संजय गांधी निराधारला वेळेवर पैसे येत नाही, असं कसं होऊ शकतो? आशा आणि अंगणवाडी सेविकांना किती महिन्याला पगार आहे? 100-200 कोटी रुपये डोक्यावर न पाणी, पण 10,000 कोटी रुपयाचा रस्ता करायला पैसे. आता कारण तुम्हाला काय माहिती, परत पोरं काहीतरी मागून बोलतात, तसलं मी काय बोलत नाही बाई, पण हेच कारण आहे की नाही एवढं आपल्यालाही कळतं. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांवर खूप मोठी जबाबदारी आहे. आपल्याला विधानसभा, माझी सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता तिकिटाचा निर्णय जयंतराव आल्यावर सविस्तर त्याच्यावर बोलतील, सर्वे होईल, सगळं आपण करू. एक बदललंय की एक वर्षापूर्वी ना कोणी वाऱ्यावर दिसत नव्हते, आता ज्या जाऊ तिथे जयंतराव काल मला म्हणतात, रात्री आमची खडकवासल्याची मीटिंग होती, खडकवासल्यात 6 इच्छुक आहेत आपल्याकडे. मला जयंतराव म्हणतात मागच्या वर्षी किती इच्छुक, मागच्या इलेक्शनला 5 वर्षापूर्वी किती इच्छुक होते? 0. पकडून त्या सचिन दोडकेला लढायला लावलं होतं, एकही इच्छुक नव्हता 5 वर्षापूर्वी. आज त्याच मतदारसंघात 6 इच्छुक आहेत. बघा, वक्त वक्त की बात आहे. आणि पक्षात विभाजन झालंय, म्हणजे विभाजन होऊनही 6 इच्छुक आहे. एकत्र होते तेव्हा 0 इच्छुक होता, जेव्हा विभाजन झालं तर 6 इच्छुक आले. अरे हवा बदल रही है. या राज्यात हवा बदलणार आहे म्हणजे सरकार बदलणार आहे. आणि तुमच्या मनातलं तुम्हाला हवं असेल, तुमची सेवा करणार सरकार आणणार आहे. कांद्याला भाव आम्ही देणार, तुमच्या दुधाला भाव आम्ही देणार. आणि मी तुम्हाला शब्द देते, शेतकरी असेल, महिला असेल, आमचं सरकार आल्यावर नुसता 1500 रुपये देणार नाही, 1500 रुपये तर देणारच, पण त्याच्या पुढे जाऊन मी शब्द तुम्हाला देते, ह्या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड करून ठेवा की या राज्यातली कुठलीही लेक जेव्हा घराच्या बाहेर जाईल ना, ती घरी परत येईस तोवर जबाबदारी आमच्या सरकारची असेल, तिची सुरक्षितता ही आमची जबाबदारी असेल. आता तुम्ही विचाराल कसं काय तुम्ही शब्द देणार? तुम्हाला आठवत असेल, कैलासवासी RR Patil जेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री होते तेव्हा महिलांची सुरक्षितता आजपेक्षा जास्ती नव्हती, होती की नाही? RR आबा जेव्हा मंत्री होते तेव्हा होती की नाही? त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे, ए बाबा मला बिना चष्म्याने दिसत नाही चिठ्ठी. आणि काय प्रॉब्लेम आहे की इंदापूरमध्ये चिठ्ठी आली की भाषणात गडबड होते. आपल्याला सगळ्यांनाच अनुभव येतो, माझा नाही आहे.
इंदापूर ते बाबळगाव ST बंद आहे 5 वर्ष झालं.
इंदापूर ते बाबुळगाव 5 वर्ष ST बंद आहे, चालू करावी. येस, नम्र विनंती करू नका, तुमचा अधिकार आहे. नम्र नको, विनंती करू पण करू नका, सांगा चालू करून द्या, मी चालू करून देते तुम्हाला, काय काळजी करू नका. पण आपण सगळेच एक आज निर्णय घेऊया की आपल्याला सरकार बदलायचंय. आता सरकार बदलण्यासाठी मी फक्त तुमच्या आयुष्यातली पुढचे 90 दिवस म्हणतो, 3 महिने किंवा 75 दिवस, प्रत्येकाने गाव वाडी वस्तीपर्यंत जाऊन तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. त्याच्या सगळे तुतारी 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 करत फिरतात, नुसतं तुतारी नाही, आपल्याला जरा साताऱ्यात धक्का बसलाय. त्याच्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. तुम्ही बघा ना, त्यांनी पक्ष नेला, चिन्ह नेलं. एक वर्षापूर्वी मला असं वाटायचं, अरे बापरे आता काय होणार, आपला पक्ष नेला, आपलं चिन्ह नेलं, आपलं सगळं झालं, आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालं. पण माझ्या पांडुरंगाची इच्छा बघा, काय ते रामकृष्ण हरीनी टाकावं माझ्या पदरात, तर तुतारी वाजवणारा माणूस. किती मोठा शुभ संकेत आहे बघा. तुतारी कधी वाजते? तुतारी वाजते जेव्हा लग्न कार्य असतं. तुतारी कधी वाजते? जेव्हा तुम्ही नवीन काहीतरी कार्य सुरू करता. तुतारी कधी वाजते? जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्याच्यामुळे तुतारी हे शुभ संकेत आहे. आपण सगळ्यांनी तुतारी वाजवणारा माणूस याला जी साथ लोकसभेला विश्वासाच्या नात्याने दिली, त्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही. आज इथे आल्यानंतर आप्पासाहेब, आपण आणि आपले सगळी या टीमनी आमच्या सगळ्यांचं जे प्रेमाने स्वागत केलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. पुढचा कार्यक्रम हा बारामतीला आहे. बारामतीला मला 1 तास तरी लागेल इथून जायला, 1-1.25 तास. BKB यांनी जाईन मी पटकन. त्याच्यामुळे आम्ही तिघं हे पुढे जाऊ. तोपर्यंत मी विनंती करते, कारण का ती सभा 5 वाजता होती, इथेच 5:15 वाजले. त्याच्यामुळे मी पुढे जाऊन ती सभा सुरू करते. तोपर्यंत मी अमोलदादांना विनंती करीन की त्यांनी त्यांचा आधी सत्कार घ्यावा आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. पुढच्या 5-1 मिनिटात जयंत पाटील येतील तेव्हा त्यांचाही आपण काय सांगताय तुम्ही ताई? काय करायचं? ठीक. ताईंची एवढीच मागणी आहे की आशा वर्करला पगार वाढायची मागणी करावी. आशा वर्करला पगार वाढवायचे ते सगळे काय झालं? म्हणजे अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर दोघींचाही पगार वाढायचा जो प्रस्ताव आहे, किती म्हणताय? काय आलं नाही? 8 महिने झालं वाढीव मानधन आलं नाही. काळजी करू नका, तुमची ही बहीण जोपर्यंत आहे तुम्हाला एक एक पैसा या सरकारकडून तुमच्या घरात आल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. हा शब्द मी तुम्हाला देते. उद्या मुख्यमंत्र्यांशी बोलते, काय काळजी करू नका. 8 महिने वाढीव पगार आला नाही ना. दुसरं की बलात्कार झालेल्या होणाऱ्यावर शिक्षा कधी होईल? बारामती लोकसभा मतदारसंघात आणि पुणे जिल्ह्यात हा क्राईम वाढलेला आहे. मी इथे यायच्या आधी दौंडला होते. दौंडला दिवसा ढवळ्या एका मुलाचा खून झालाय, त्याचा सगळा व्हिडिओ आहे. मुलाचा दहावा उद्या आहे. दिवसा म्हणजे गेले, खून झाला, तो मुलगा बाहेर आहे, रक्त दिसतंय, अतिशय भयानक परिस्थिती आहे. त्याच्यामुळे क्राईम या राज्यात वाढलेला आहे. काळजी करू नका, 3 महिने कळ काढा. आपल्या विचाराचा इथे गृहमंत्री आल्यावर तुम्हाला क्राईम हा शून्यावर आणून देऊ, कारण का पोलीस जागेवर आहे, ते वरती बसणार आहेत ना, त्यांचा प्रॉब्लेम झालाय. त्याच्यामुळे पुढचे 2-3 महिने जरा हे सहन करा, कारण कधीच आपल्या पुण्यात, मला सांगा, कोयता गँग वगैरे कधी ऐकलं होतं का आपल्या काळात? कोयता गँग ऐकते, बलात्कार, इथे दिवसा ढवळ्या खून होत आहेत. कोणीतरी मोठ्या माणसाच्या मुलांनी जाऊन गाडीचा ऍक्सिडेंट केला, 2 मुलं त्याच्यात गेली, त्याच्यात रक्ताच्या तपासण्यात रक्त बदललं. आज ना गलिच्छ गोष्टी आपण कधी केल्या नाहीत आणि कधी करणार नाही.
त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. पुढचे 2-3 महिनेच फक्त सहन करायला लागेल. एकदा सरकार बदललं, आपल्या विचाराचा गृहमंत्री आला आणि आशा आणि अंगणवाडी वर्करच्या आपली महिला बालकल्याण यंत्रणा आली की जागेवर बसून आपण तुमचे सगळे प्रश्न सोडवू. आज इथे आल्यानंतर आपण अतिशय प्रेमाने स्वागत केलं, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आयोजकांचे आभार मानते. आणि पुन्हा एकदा तमाम इंदापूरकरांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आणि त्यांनी तुम्ही सगळ्यांनी तुतारी वाजवणारा माणूस याच्या शेजारचं बटन दाबून तो विश्वास माझ्यावर दाखवला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या समोर नतमस्तक होऊन तुमचे मनापासून आभार म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
धन्यवाद ताई आपल्या या सुंदर मार्गदर्शनाबद्दल. आणि.